नमस्कार मित्रांनो, vloger Sahilya _ 09मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही रनर बॉईजने गणपती विसर्जनासाठी ट्रॉली सजवली. लोकेशने आणि आम्याने सगळी फुग्यांची कमानी बांधून घेतली. नाणे काय येईल त्याला शिवा देत बसली होती. आणि त्यानंतर शंकरनं घरातून फुलांच्या माळा आणल्या आणि आम्ही त्या पण फुलांच्या माळा बांधून घेतल्या. तोपर्यंत हे बारकं बघा, हे बारकं काय वेगळंच, याचं काय वेगळंच आज चालू होतं. याने फुग्यांची मशीन घेतली आणि फुग्या तोंडात फुगवत होता. हे सर्व फुगे घेऊन आम्ही कमानी बांधली. त्यानंतर तिथे रौदा वगैरे आले. पाऊस पडत असल्यामुळे ताईने सर्व मुलांना चहा दिला. तो चहा आम्ही सर्वांनी पिऊन घेतला. आणि तोपर्यंत आता शांताई काय म्हणते बघा.
रनर बॉईजचं तुम्हाला नियोजन कसं वाटलं?
या पोरांच्या नादाला लागायचं नाही, लावा ताकद.
त्यानंतर निखिल दादाने आणि लोकेशने ट्रॅक्टरची ट्रॉली सोडली आणि नंतर आम्ही डायरेक्ट गेलो जनरेटरकडे. जनरेटर इथं सर्व मुलांनी ओढून घेतला आणि डायरेक्ट जोडला तो जनरेटर आम्ही सर्वांनी ट्रॅक्टरला जोडला. हुप्पा हुया म्हणत सर्वजण जनरेटर ओढत होते. आणि शंकरने डायरेक्ट ट्रॅक्टरला जनरेटर जोडले. ट्रॅक्टरला जनरेटर जोडून आम्ही डायरेक्ट गेलो गावात. तोपर्यंत आता सूरजदा काय म्हणतोय बघा.
कसं आहे रनर बॉयचं नियोजन?
दादा एक
नाद करा, पण आमचा कुठे हवाई संध्याकाळी होणारच आहे.
त्यानंतर मिरवणूक चालू झाली. त्यानंतर घ्या की कॉम्पिटिशनवर कॉम्पिटिशन, इकडनं छक्कूला तर तिकडनं सोनूला धुळाच. त्यातून पण बावडेकरचा डीजे एक नंबर वाजत होता. पुढच्या साऊंडला एकदम टप आवाज देत होता.